खूप छान एक्सरसाइज आहेत, उभं राहून करायचे आहेत आणि चांगला आपला पूर्ण बॉडीचा फॅट कमी करायचा आहे. तर कोणत्या एक्सरसाइज आहेत, चला पटकन जास्त वेळ न घालवता आपण बघून घ्या. एक लाईक करून घ्या व्हिडिओला. चॅनलवरती कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की मी माझ्या चॅनलवरती असेच नवनवीन वेगवेगळे डाएट प्लॅनचे व्हिडिओ आणि एक्सरसाइजचे व्हिडिओ घेऊन येत असते, छान छान रेसिपीज घेऊन येत असते. तुम्हाला चॅनलचा नक्कीच फायदा होणार आहे. तर कोणत्या एक्सरसाइज आहेत त्या आपल्याला एकाच जागेवरती उभं राहून करायच्या आहेत बरं का. ह्या एक्सरसाइज कुठेच जायचं नाही, खाली बसायचं नाही, उभं राहायचं म्हणजे झोपायचं नाही, बसायचं नाही, काहीच नाही, बस हीच पोझिशन आहे. आता तुम्ही कुठेही तुम्हाला कम्फर्टेबल वाटतंय ना तिथे तुम्ही करू शकता. पटकन व्हिडिओला सुरुवात करू. करायचं काय, सर्वप्रथम हात या पोझिशनला आलेले जस्ट, ठीक आहे. इथे हाताचा फॅट, मांड्याचा फॅट, पोटाचा फॅट पण कमी होणार. काय करायचंय, पायामध्ये असं या पोझिशनला हात आहे, इथे फक्त ह्या पोझिशनला जायचंय. जेव्हा आपले हात पाय पाठी जाईल ना तेव्हा हात आपल्याला अशा पद्धतीने न्यायचे. इथे ब्रेस्टचा आपला इकडचा फॅट पण कमी होणार आहे, आपले दंड पण कमी होतात आणि आपल्या मांड्यांवरती आणि असं पोटावरती पण छान प्रेशर येतं. कंटिन्युअसली करूया आपण ही एक्सरसाइज. एक एक्सरसाइजचा राऊंड करायचा 40चा, मी तुम्हाला दाखवते 10 वेळेस. काय करायचंय बघून घ्यायचंय. या पोझिशनला आलेली, पाय जोडलेले, जस्ट 1 2 3 4 5 6 7, या साईडला पण दाखवते, 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 and 20. Relax. Next exercise करण्यासाठी आपण काय करू शकतो, तर आपल्याला काय करायचंय, याच पोझिशनला उभं आहे आपण आणि इथे जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता खूप चांगला रिझल्ट भेटणार आहे, पूर्ण बॉडीचा फॅट आपला कमी होणार आहे. याच्यासोबत आपल्याला करायचं काय, या पोझिशनला पायामध्ये थोडंसं अंतर करायचं, ठीक आहे. हा हात आपला दोन्ही हाताची मुठ्ठी, ह्या हात ओपन असेल, या हाताची मुठ्ठी असेल, तर आपल्याला करायचं काय बघू शकता तुम्ही, एका हाताची मुठ्ठी, एक हात ओपन आहे. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता याचं सेकंड व्हेरिएशन मी तुम्हाला दाखवते नॉर्मली. आता इथे काय करायचंय, जस्ट या पोझिशनला 1 2, जंप कसं करतो आपण, जंप मारतो ना तसं करायचंय. इथे बघू शकता तुम्ही 1 2 3 4 5 6 7 8 9 10. बस हे दोन्ही व्हेरिएशन आपल्याला सोबत करायचेच आहेत. पहिल्या व्हेरिएशनमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे, तुम्हाला कळलं नसेल तर परत सांगते. या हाताची मुठी, हा हात ओपन आहे, जस्ट हा हातावरती गेला तर हा हात आपला इथे येणार या पोझिशनला स्ट्रेटमध्ये, आणि पायाचं थोडासा पाय आपला असा जाणार. 1 2 3. ॲटोमॅटिक आपला हात हा ओपन होतो, हा हाताची ॲटोमॅटिक मुठ्ठी बनते. ॲटोमॅटिक म्हणजे आपल्याला लक्ष देऊन करायचं आहे आणि नंतर मग आपल्याला सवय होऊन जाते. जस्ट या पोझिशनला. आणि दुसरं व्हेरिएशन तुम्हाला दाखवलंच, जस्ट काहीच नाही. 1 2 3 4 हे झालं. दोन्ही करायचे सोबत सोबत. 40चा एक एक राऊंड तुम्ही कंपल्सरी करायचाच आहे. याच्यामध्ये असं नाही की थोडंसं करायचं आहे. सोप्या सोप्या एक्सरसाइज आहेत आणि छान रिझल्ट आपल्याला भेटतो. खूप जास्त घाम येतो ह्या एक्सरसाइजने. आता करायचं काय आपल्याला नेक्स्ट, हे बघा, हा पाय जोडलेले इथे, हात जोडलेले आहेत. आता इथे जम्पिंग जपा करायची, पण कशी, नुसतं असं नाही करायचं आपल्याला. जस्ट या पोझिशनला 1 and 2 3 4 5 6 7 8 9 10. आपलं लटकलेलं पोट आहे ना खालचं, खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला याच्याने फरक जाणवतो. 5-6 दिवसातच आपल्याला हलकं फील होतं, पोटावरती आपला दाब निर्माण होतो चांगला. लटकलेले दंड आहेत ना ते पण चांगल्या पद्धतीने कमी होतात, लटकलेल्या मांड्या देखील आपल्या कमी होतात. फक्त पोझिशन नॉर्मली आपण जम्पिंग जपा ही पोझिशन करतो ना ही, तर थोडंसं इथे चेंज करायचं आहे आपल्याला. या पोझिशनला आलेलं आपण 1 2 3. आरामातच करा तुम्ही, घाई नका करू, किंवा तुम्हाला होत असेल तुम्ही असं पण करू शकता, पण हा दोन्ही ठिकाणी क्लॅप झाल्याच पाहिजे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता करायची नेक्स्ट एक्सरसाइज. नॉर्मली एक हात वरती गेलेला आहे, एक हात खाली आहे. जस्ट 1 2 3 4 5 6 7 8 9 10. बघितलं असेल तुम्ही, क्रॉस लेग टच केलाय, क्रॉस हाताने, एक हात खालीच होता, दुसऱ्या हाताचं सेम करून दाखवते. समोर ह्या पोझिशनला आलेली, जस्ट ह्या हात वरती, हा हात खाली आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. रिलीज. छान छान खूप छान एक्सरसाइज आहे. याच्यासोबत आपल्याला अजून एक एक्सरसाइज करायचीच आहे. आता ही स्किप का नाही करायची आपल्याला, ज्यांनी छान आपल्या बॉडीचा फॅट कमी होण्यासाठी मदत होते आणि बॉडीची टोनिंग होण्यासाठी आपल्याला मदत होते. म्हणजे काय होतं, मोस्टली आपण आपलं वजन कमी होत चाललंय ना, तर आपलं काय होतं की चरबी लटकायला सुरुवात होते किंवा चेहरा बारीक व्हायला सुरुवात. तसं नाही करायचं आपल्याला. आपलं फॅट मसल्समध्ये कन्वर्ट करण्यासाठी आपण काय करायचं आहे, तर घट्ट मुठ्ठी बंद करायची, पाय जोडून घ्यायचे. प्रत्येक या तुम्ही कोणत्या एक्सरसाइज करत असाल त्याच्यानंतर तुम्हाला ही स्टेप करायची. जस्ट 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. Release. मी तुम्हाला एक एक एक्सरसाइज दाखवलेली आहे, 10-10 20-20 वेळेस करून. तुम्हाला प्रत्येक एक्सरसाइजचा 40चा एक राऊंड करायचा आहे किंवा तुम्हाला 30चा एक राऊंड करायचा, 30चे 2 करायचे. जसं तुमचा स्टॅमिना आहे तसं तुम्हाला क्वांटिटी वाढवायची. याच्यासोबत खाण्यामध्ये काही चेंजेस करायचं, पाण्याचं इंटेक जास्त ठेवायचं, पालेभाज्यांचा वापर जास्त करायचा, गरम पाण्याची हॅबिट ठेवायची. जेवण झाल्यावरती 15 मिनिटांनी जेवायचं, गरम पाणी प्यायचं, नाश्ता झाल्यावरती 15 मिनिटांनी गरम पाणी प्यायचं. गरम म्हणजेच कोमट आपल्याला जेवढं सहन होईल पिताना तेवढं. असे काही चेंजेस करायचे आणि अशा एक्सरसाइज करायच्या, खूप चांगला फायदा आपल्याला भेटतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला सांगा, खूप जास्त फायद्याचा आहे. लाईक करायला विसरू नका. स्क्रीनवरती नंबर दिसतोय, एवढे तुमच्याकडनं होत नाही तर तुम्ही मला कॉल करून एनी टाईम कॉल करू शकता आणि माझ्यासोबत ऑनलाईन क्लास तुम्ही जॉईन करू शकता. योगा क्लासेस आहेत माझे, 1.5 तासाचं वर्कआउट असतं, डाएट प्लॅन एका महिन्याचा देते. छान छान रिझल्ट माझ्या स्टुडंटला आजकाल भेटत चाललेला आहे. तुम्हाला घर बसल्या वजन कमी करत तुम्ही मला कॉल करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय बाय. स्वस्त मस्त फिट्ट राहायचं, सुंदर दिसायचं. तर चला बाय.